प्रमोशन झालं पण त्याचा आनंद नीतीला मान्य नव्हता. प्रमोशन झाल्याच्या आनंदात लखन घरी आला खरं, पण आधीच घात लावून बसलेल्या मारेकऱ्याने त्याच्यावर भयानक खुनी हल्ला केला. मध्ये येणाऱ्या आईला देखील मारेकऱ्यांनी सोडलं नाही. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. पंढरपुरातील कुंभार गल्लीतील लखन जगताप आणि त्याची आई सुरेखा जगताप या दोघांचा अज्ञात मारेकऱ्याने मंगळवारी धारदार हत्याराने निर्घृण खून केल्याची घटना घडली होती. यामुळे शांत असणाऱ्या पंढरपूरमध्ये पुन्हा गुन्हेगारीने तोंड वर काढल्याचं दिसून येत आहे. या दुहेरी हत्याकांडाचा आज पाचवा दिवस उलटला असून पोलिसांना मारेकऱ्यांचा अद्याप सुगावा लागला नसल्याचं समजतंय. लखन जगताप हा मागील 4 वर्षापासून डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता. मात्र त्याच्या कष्टाने त्याला प्रमोशन मिळालं होतं. दिनांक 15 जुलै मंगळवार रोजी दुपारीच त्याला प्रमोशन मिळाल्याची खबर मिळाली. त्या आनंदात तो रात्री 8:45 वाजता घरी आला. पण आधीच घात लावून बसलेल्या मारेकऱ्यांनी त्याच्यावर अचानक धारदार हत्याराने हल्ला चढविला. मध्ये येणाऱ्या आईवर देखील हल्ला करण्यात आला. खरं तर हा हल्ला पूर्णतः थंड डोक्याने करण्यात आलेला प्लॅन असल्याचं दिसून येतंय. वास्तविक दुपारी लखन जगताप हा कामावर गेला असताना काही अज्ञात लोक घरी येऊन आईसोबत भांडण करून गेले होते. त्यांनीच जीवे मारण्याची धमकी दिल्याची त्या भावाने सांगितले. परंतु पोलीस भांडण करणाऱ्या लोकांचा शोध का घेत नाहीत हेच समजणं अजून कठीण जात आहे. वास्तविक त्या परिसरात असणारे काही CCTV देखील त्याच दिवशी बंद करण्यात आल्याचं त्याच्या बहिणीनं सांगितलं. त्यामुळे पोलिसांच्या तपास कामावर जनतेने प्रश्नचिन्ह उभा केलंय. या दुहेरी हत्याकांडाचे पडसाद विधानसभेत देखील उमटले आहेत. वास्तविक लखन जगताप बाबतीत त्याच्या ऑफिसमधून तो प्रामाणिक काम करत असल्यानेच त्याला लवकर प्रमोशन मिळाल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र या प्रमोशनचा आनंद त्याला घेता आला नाही आणि त्याच दिवशी त्याची निर्घृण हत्या झाली आहे.